नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यात यंदा अतिवृष्टीनं थैमान घातलंय हे माहितीच आहे. अशा परिस्थितीत पशुधनाची काळजी घेणं, त्यांचं व्यवस्थापन करणं अत्यंत आवश्यक असतं. अति पावसात इतर पशुधनासारखी कोंबड्यांची काळजी न घेतल्यास कोंबड्यांचं आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोंबड्यांची स्वच्छता कशी ठेवावी, पशुपालक म्हणून त्यांचं योग्य व्यवस्थापन कसं करावं, या सगळ्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला पाहूयात कुक्कुटपालनाच्या शेड किंवा खुराड्याचं व्यवस्थापन कसं करावं ते. पावसाळ्यात कुक्कुटपालनाच्या शेडचं व्यवस्थापन करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. चालू पाऊस किंवा पावसाचं पाणी आत येऊ नये म्हणून बाजूचे ओव्हरहँग म्हणजेच पन्हाळे 3 ते 4 फूट असावेत. त्यानंतर पाऊस येणार असेल किंवा सुरू होणार असेल तेव्हा शेडचे पडदे पाणी आत येणार नाही या हिशोबाने शेडच्या 1/3 ओढून घ्यावेत. जरी पाऊस आत आलाच तरी ओलसर झालेला भाग कोरडा करून घ्यावा. ओल्या भागात कोंबड्यांना जाऊ देऊ नका. पावसाळ्यात हवेमध्ये आर्द्रता जास्त असते, त्यामुळे शेडमध्ये फॅन लावून वातावरण कोरडं ठेवावं किंवा रात्रीच्या वेळेस वातावरण खूपच गार असेल तर शेडमध्ये हीटर किंवा बल्ब लावावे. विशेषतः अंड्यावरच्या कोंबड्यांसाठी या बल्बची आवश्यकता जास्त असते. शेडमध्ये कोंबड्यांच्या संपर्कात जास्त येणारी गोष्ट असते ती म्हणजे कोंबड्यांची गादी किंवा तूस. पावसाळ्यात अनेकदा ही गादी ओली होते, यामुळे कोंबड्यांना विविध त्रास सुरू होऊ शकतात. त्यामुळे तूस किंवा गादीचं व्यवस्थापन कसं करावं तेही पाहूयात. पावसामुळे जर तूस किंवा गादी ओली झाली तर ते काढून कोरडी नवी गादी किंवा तूस टाकावं. गादीवर काही ओलसर पॅच किंवा भाग तयार झाले असतील तर त्या ठिकाणी सुपर फॉस्फेट पावडर टाकावी, ज्यामुळे तूस किंवा गादी थोडी कोरडी पडते. ही पावडर 1 किलो प्रति 10 स्क्वेअर फूट याप्रमाणे टाकावी. तूस ओलसर राहिल्यामुळे आणि त्या ठिकाणी पक्ष्यांची विष्ठा राहिल्याने माशांचं प्रमाण वाढतं. यामुळे माशांच्या नियंत्रणासाठी कीटकनाशकांची फवारणी करावा किंवा सोडियम बेंटोनेट पावडर ओलसर भागावर टाकावी. ही पावडर ओलसर भागाला लवकर कोरडं करते. अतिवृष्टीमध्ये शेडबरोबर कोंबड्यांच्या आहाराची काळजी घेणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे पाहूया कोंबड्यांचं खाद्य आणि पाण्याचं व्यवस्थापन कसं करावं ते. बरेच शेतकरी कोंबड्यांचं खाद्य शेडमध्येच ठेवतात. पावसाळ्यात अनेकदा खाद्याला बुरशी लागते, त्यामुळे ते खाद्य ओलसर होतं, त्याचा केक तयार होतो किंवा घट्ट गुठळ्या तयार होतात. असं खाद्य कोंबड्यांना दिल्यास त्यांचं आरोग्य बिघडतं. त्यामुळे हे खाद्य कोरड्या, हवेशीर आणि स्वच्छ ठिकाणी ठेवावं आणि कोंबड्यांना सुद्धा खाण्यासाठी कोरडं खाद्यच द्यावं. तसंच पावसाळ्यात थंडीचं वातावरण असल्यामुळे कोंबड्यांना ऊर्जायुक्त खाद्य द्यावं. पावसाळ्यात बाहेर गढूळ खराब पाणी असतं, त्यामुळे शेतकऱ्यांनी खात्रीशीरपणे कोंबड्यांना स्वच्छ पाणी द्यावं. याशिवाय खाद्य आणि पाण्याची भांडी सुद्धा स्वच्छ आहेत का याची खात्री करावी. जोरदार पावसात शेडमधील वातावरणाच्या जोडीनं शेडचं निर्जंतुकीकरण करणंही आवश्यक असतं. पावसाळ्यात आर्द्रता वाढल्यामुळे वेगवेगळ्या जीवाणू आणि विषाणूंचा शेडमध्ये संचार वाढतो, त्यामुळे कोंबड्यांमध्ये आजाराचं प्रमाण वाढतं. अशा वेळी निर्जंतुकीकरण करणं उपयुक्त ठरतं. यासाठी निर्जंतुकीकरण करणाऱ्या औषधांची एक दिवसाआड फवारणी करावी. मोठ्या शेडमध्ये जैवसुरक्षेचं पालन करावं, ज्यामुळे कोणतीही रोगराई होणार नाही किंवा झालेल्या रोगाला नियंत्रित करण्यासाठी याचा फायदा होतो. यासोबतच कोणत्याही रोगानं बाधित पशुला इतर निरोगी पशूंपासून वेगळं करावं. तसंच पावसाळ्यात बऱ्याचदा पशूंची मरतूक होते, त्यावेळी पक्ष्यांना कुठेही न टाकता शास्त्रीय पद्धतीनुसारच त्यांना जमिनीत पुरावं किंवा जाळून टाकावं. अति पावसाच्या काळात कोंबड्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी ते पाहूयात. मांसल किंवा अंड्यावरच्या कोंबड्यांसाठी वेळपत्रकानुसारच लसीकरण सुरू ठेवावं. सोबत इम्युनिटी बूस्टर अर्थात रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारी औषधं द्यावीत. व्यावसायिकरित्या कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकऱ्यांनी वेळापत्रकानुसार कोंबड्यांचं लसीकरण करावं. पावसाळ्यात रोगराई येण्याची शक्यता असते. अशा वेळेला रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारं औषध कोंबड्यांना द्यावं, जेणेकरून येणारा रोग टाळू शकतो आणि पक्ष्यांचं उत्पादन देखील चांगलं राहू शकतं, असा सल्ला तज्ज्ञांनी दिलाय. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.